कोपरखैरणे येथील सिडको कार्यालयात काही एजंटांकडून नेते व संघटनेच्या नावाने धमक्या देऊन दबाव टाकला जात आहे. यामुळे त्रस्त होऊन सिडको अधिकाऱ्यांनी कार्यालयाचे शटर डाऊन करून कामकाज सुरू केल्याचे चित्र दिसत आहे. यामुळे अधिकाऱ्यांना आता पोलीस संरक्षणात काम करावे लागण्याची वेळ आली असल्याची चर्चा आहे. कोपरखैरणे येथील तीन टाकी जवळ नवी मुंबई महानगरपालिकेचा वॉर्ड कार्यालयावर सिडकोचे कार्यालय आहे. या कार्यालयामार्फत सिडकोच्या घरांचा ट्रान्सफर तसेच इतर संबंधित कामकाज केले जाते. मात्र अलीकडे काही स्थानिक एजंटांकडून अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रकार सुरू झाला आहे. हे एजंट नेत्यांचा आणि संघटनेच्या नावाने धमक्या देऊन जबरदस्तीने आपले काम करून घेत असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे त्रस्त झालेल्या अधिकाऱ्यांनी मागील 2 दिवसांपासून कार्यालयाचे शटर डाऊन करून काम करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकारामुळे सामान्य नागरिकांनाही सिडकोच्या कामांसाठी अडथळ्यांना समोर जावे लागत आहे. एजंटाच्या या वागणुकीमुळे नागरिकांमध्ये नाराजगी आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या धमक्या देणाऱ्या एजंटांपासून सुटका मिळवण्यासाठी सिडको अधिकारी लवकरच पोलीस संरक्षणाची मागणी करणार आहेत. यामुळे या प्रकारांना आवर घालता येईल अशी अपेक्षा आहे. या घटनेवर प्रशासनाने त्वरित कारवाई करणे गरजेचे आहे. धमक्या देणाऱ्या एजंटांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.